नमस्कार, माझं नाव राहुल प्राची वावळे. मी लॅसिक सर्जरी माझी 1 जुलै 2023ला झालेली. मगदूम सरांच्या मार्गदर्शनाखाली मी लॅसिक सर्जरी करायचा निर्णय घेतलेला. कमीत कमी आज 7 महिने झाले, मला कोणतीही डोळ्याची अडचण नाही. पहिला ऑपरेशन करायच्या आधी भीती होती की परत चष्मा लागला तर, परत काय तर डोळे लाल व्हायला लागले तर. पण ऑपरेशन इतकं छान झालं की एक 10 मिनिटात दोन्ही डोळ्याचं ऑपरेशन झालं. त्यानंतर अजून कोणतीही डोळ्याची तक्रार नाही. ऑपरेशनचा निर्णय घेण्याचं कारण म्हणजे मला गॉगल घालता येत नव्हतं आणि झोपून उठल्या उठल्या एक हात फोनकडे जायचा आणि एक हात चष्म्याकडे जायचा, म्हणजे पूर्ण डिपेंडन्सी चष्म्यावर होती. मग मगदूम सरांबरोबर चर्चा करून निर्णय घेतला की आपण लॅसिक सर्जरी केली पाहिजे. मग ते लॅसिक सर्जरी केल्यापासून म्हणजे गॉगल घालता येतोय, असं कशावर डिपेंडन्सी नाही. म्हणजे चष्मा नसला तरी मी निवांत क्लिअर सगळं दिसतंय मला. माझा नंबर 1.75 आणि एकाचा 2 होता. इतका नंबर असून सुद्धा मगदूम सरांनी एकदम चांगलं सर्जरी केली. ऑपरेशनला जाताना मनात थोडी भीती होती. ऑपरेशनला मला 7 वाजता बोलवलेलं. 7 वाजता तिथे गेल्यावर एक डोळ्यात ड्रॉप टाकला. ऑपरेशनला मला 8 वाजता घेतला आणि 8:15ला मला परत बाहेर ठेवलेलं. म्हणजे 15 मिनिटात ऑपरेशन झालेलं माझं पूर्ण. त्यानंतर डोळ्यातून पाणी येणं काय नव्हतं. तो एक दिवस डोळ्यातून पाणी येत होतं, पण त्यानंतर 24 तासानंतर माझे डोळे नॉर्मली एकदम वर्क करायला लागले. हे ऑपरेशन मी जरा आधीच करायला पाहिजे होतं असं आता वाटतं. ते मी सारखं डोळे लाल होतील, परत नंबर जाणार नाही, पूर्ण नंबर जात नाही, ही शंका होती. पण एकदा ऑपरेशन झाल्यावर ते एकदम परफेक्टच ऑपरेशन झालं. कोणतीही मनातनं भीती बाळगता तुम्ही फक्त डॉक्टरांवर विश्वास ठेवून एकदा ऑपरेशन करून बघा. तुम्ही निर्णय घेतलेला तो एक नंबर होईल असं नंतर तुम्हाला वाटेल. कुठलीही मनात भीती बाळगू नका. फक्त चिमटा काढल्यासारखं एकच सेकंड फक्त असं होते, नंतर बिंदास्त माणूस क्लिअर दिसायला लागतो. आपल्याला चष्मा होता की नाही हे पण आठवत नाही आधी.